Rahaupdatenews.
शहर पोलीस स्टेशन व रोटरी क्लब संयुक्त विद्यमाने सत्तर जणांनी रक्तदान केलंय. रोटरी क्लब ऑफ चाळीसगाव आणि चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने पंधरा ऑगस्ट स्वतंत्रता दिवस निमित्त झालेल्या चाळीसगाव पोलीस स्टेशन आवारामध्ये भव्य रक्तदान शिबिरात सत्तर रक्तदात्यांनी रक्तदान केलं. या शिबिरासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर व शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांची उपस्थिती लाभली. या शिबिरासाठी जीवन सुरभी ब्लड बँक, दत्ता भदाणे, डॉक्टर आसिफ अली, प्रवीण पाटील व त्यांच्या टीमचे सहकार्य लाभले आहे. या शिबिरामध्ये पंधरा पोलीस बांधवांनी, पंचवीस रोटरी सदस्यांनी व गावातील इतर तीस नागरिकांनी रक्तदान केलं. कार्यक्रमाला समाजसेवक व उद्योजक वर्धमान भाऊ धाडीवाल व गणेश आप्पा गवळी यांनी भेट दिली व रक्तदान केले. यावेळी रहा अपडेट न्यूजचे अमन मुराद पटेल यांनीही रक्तदान केले. सोबत समीर शेख यांनी उपस्थिती होती. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी रोटरी क्लबचे अध्यक्ष अनिल मालपुरे, सचिव निलेश शर्मा, प्रकल्प प्रमुख किरण देशमुख, संजय चौधरी, पियुष सोनगिरे, प्रवीण बागड, अक्षय बागड, विजय शहा, प्रितेश कटारिया, निळकंठ पाटील, निलेश पिंगळे, विवेक येवले यांनी प्रयत्न केले. या शिबिरात रोटरीच्या महिला सदस्या पूजा मालपुरे, विजया बोरसे, मनीषा मालपुरे, दर्शना येवले, दीपाली सोनगिरे व नेहा शाह यांनी रक्तदान केले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते कासार सरांनी रहा अपडेट न्यूजला प्रतिक्रिया दिली आहे. Bureau report Murad Patel bureau report Murad Patel, Chalisgaon.
Rotary club of Chalisgaon गेल्या जवळजवळ चाळीस ते पन्नास वर्षापासून पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्यदिनी रक्तदानाचा कार्यक्रम हा त्या ठिकाणी राबवत असतं. अतिशय उत्स्फूर्तपणे लोक यामध्ये सहभागी होत असतात. जवळजवळ आमचा आजपर्यंतचा रोटरी क्लब ऑफ चाळीसगावचा आम्ही आज याच्या अगोदर एकदा झालेला आहे. दरवर्षाप्रमाणे तो कार्यक्रम आज या ठिकाणी साजरा केला जात आहोत. जास्तीत जास्त नागरिकांनी याच्यामध्ये रक्तदानामध्ये सहभागी व्हावं, कारण आपण रक्तदानासारखं कोणतंच मोठं पुण्य नाही आणि रक्तदान केल्यामुळे आपल्या शरीरामध्ये नवीन रक्त तयार होण्याची प्रक्रियासुद्धा तयार होत असते. आपलं रक्त शुद्ध हो राहत असतं. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी या रक्तदान मोहिमेमध्ये सहभाग घ्यावा अशी मी रोटरी क्लब ऑफ चाळीसगाव यांच्या वतीने जाहीर विनंती करतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.